जगन्नाथ पुरीच्या रथयात्रेचे पौराणिक रहस्य. ओडिशातील पुरीमध्ये असलेले जगन्नाथ मंदिर जगभरात प्रसिद्ध आहे. हे मंदिर हिंदूंच्या चार धामांपैकी एक आहे. म्हणतात की मृत्यूपूर्वी प्रत्येक हिंदूने चारही धामांची यात्रा करावी, यामुळे मोक्षप्राप्ती होते. जगन्नाथ पुरीमध्ये भगवान विष्णूच्या कृष्णावताराचे मंदिर आहे, जे अतिशय विशाल आणि अनेक वर्षे जुने आहे. या मंदिरात दर्शनासाठी दरवर्षी लाखो भक्त येतात. या ठिकाणचे एक मुख्य आकर्षण म्हणजे जगन्नाथ पुरीची रथयात्रा. ही रथयात्रा कोणत्याही सणापेक्षा कमी नाही. ही यात्रा पुरी व्यतिरिक्त देशविदेशातील अनेक शहरांमध्येही काढली जाते. या रथयात्रेशी संबंधित अनेक कथा आहेत, ज्यामुळे या महोत्सवाचे आयोजन केले जाते. त्यापैकी काही कथांबद्दल आपण आज जाणून घेऊया. काही लोकांच्या मते, जेव्हा कृष्णाची बहीण सुभद्रा तिच्या माहेरी आली आणि तिने आपल्या भावांसोबत नगर भ्रमणाची इच्छा व्यक्त केली, तेव्हा कृष्ण आणि बलराम सुभद्रेसह रथारूढ होऊन नगर फिरायला गेले. याच घटनेनंतर रथयात्रेची परंपरा सुरू झाली. याशिवाय असेही म्हटले जाते की गुंडीचा मंदिरातील देवी कृष्णाची मावशी आहे, जी तिघांनाही आपल्या घरी येण्याचे निमंत्रण देते. श्रीकृष्ण, बलराम आणि सुभद्रा आपल्या मावशीच्या घरी 10 दिवसांसाठी राहायला जातात. दुसरी एक कथा प्रचलित आहे की श्रीकृष्णाचा मामा कंस त्यांना मथुरेला बोलावतो. यासाठी कंस गोकुळात सारथीसह रथ पाठवतो. कृष्ण आपल्या भाऊबहिणीसह रथारूढ होऊन मथुरेला जातात, ज्यानंतर रथयात्रेची सुरुवात झाली. काहींच्या मते या दिवशी श्रीकृष्ण कंसाचा वध करून बलरामासह आपल्या प्रजेला दर्शन देण्यासाठी मथुरेत रथयात्रा करतात. आणखी एक कथा प्रचलित आहे की कृष्णाच्या राण्या माता रोहिणीला त्यांच्या रासलीलेबद्दल सांगण्यास सांगतात. माता रोहिणीला वाटते की कृष्णाच्या गोपींसोबतच्या रासलीलेबद्दल सुभद्रेने ऐकू नये, म्हणून ती तिला कृष्ण आणि बलरामासोबत रथयात्रेसाठी पाठवून देते. तेव्हाच तेथे नारद प्रकट होतात. तिघांना एकत्र पाहून ते प्रसन्न होतात आणि प्रार्थना करतात की या तिघांचेही दर्शन दरवर्षी असेच व्हावे. त्यांची ही प्रार्थना ऐकली जाते आणि रथयात्रेद्वारे या तिघांचे दर्शन सर्वांना होत राहते. असेही म्हटले जाते की श्रीकृष्णाच्या मृत्यूनंतर जेव्हा त्यांचे पार्थिव शरीर द्वारकेला आणले जाते, तेव्हा बलराम आपल्या भावाच्या मृत्यूने अत्यंत दुःखी होतात आणि कृष्णाचे शरीर घेऊन समुद्रात उडी मारतात. त्यांच्या मागोमाग सुभद्राही उडी मारते. याच वेळी भारताच्या पूर्वेकडील पुरीच्या राजा इंद्रद्युम्नाला स्वप्न पडते की भगवानाचे शरीर समुद्रात तरंगत आहे, म्हणून त्यांनी येथे कृष्णाची एक विशाल मूर्ती बनवावी आणि मंदिराचे निर्माण करावे.
त्यांना स्वप्नात देवदूत सांगतात की कृष्णासोबत बलराम आणि सुभद्रेच्या लाकडी मूर्ती बनवाव्यात आणि श्रीकृष्णाच्या अस्थी त्यांच्या मूर्तीच्या मागे छिद्र करून ठेवाव्यात. राजाचे स्वप्न खरे झाले, त्यांना कृष्णाच्या अस्थी मिळाल्या, परंतु आता ते विचार करत होते की या मूर्तीचे निर्माण कोण करेल. मानले जाते की शिल्पकार भगवान विश्वकर्मा एका सुताराच्या रूपात प्रकट होतात आणि मूर्तीचे काम सुरू करतात. काम सुरू करण्यापूर्वी ते सर्वांना सांगतात की त्यांना काम करताना त्रास देऊ नये, अन्यथा ते मध्येच काम सोडून निघून जातील. काही महिने उलटल्यानंतरही जेव्हा मूर्ती पूर्ण होत नाही तेव्हा अधीरतेपोटी राजा इंद्रद्युम्न मूर्तिकाराच्या खोलीचे दार उघडतात. असे होताच भगवान विश्वकर्मा अदृश्य होतात आणि मूर्ती पूर्णपणे तयार होऊ शकत नाही. परंतु राजा तशाच अपूर्ण मूर्तींची स्थापना करतात. ते सर्वप्रथम मूर्तीच्या मागे भगवान श्रीकृष्णाच्या अस्थी ठेवतात आणि नंतर मंदिरात विराजमान करतात. याच श्रद्धेमुळे तीन विशाल रथांमध्ये भगवान श्रीकृष्ण, बलराम आणि सुभद्रेचा एक भव्य मिरवणूक दरवर्षी मूर्तींसह काढला जातो. भगवान कृष्ण, बलराम आणि सुभद्रेच्या मूर्ती दर 12 वर्षांनी बदलल्या जातात. नवीन मूर्तीही पूर्णपणे तयार केलेल्या नसतात. जगन्नाथपुरीचे हे मंदिर एकमेव असे मंदिर आहे जिथे तीन भाऊ-बहिणींच्या मूर्ती एकत्र आहेत आणि त्यांची पूजाअर्चा केली जाते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.